Good morning. यापूर्वी आपण व्हॉवेल्स अँड कॉन्सोनंट म्हणजेच स्वर आणि व्यंजन शिकलेले आहोत शिकलेलो आहोत तर यामध्ये आपण आता अ आणि ॲनचा वापर इंग्लिशमध्ये कसा करायचा हे शिकणार आहोत. तर अ, जेव्हा एखादा शब्द अ, व्यंजनने सुरू होतो, व्यंजन आवाजाने, जसं की आता हा यम हा शब्द आहे, मँगो हा शब्द आहे, तो यमने सुरू झालेला आहे. तर यम हे काय आहे? वॉवेल आहे की कॉन्सोनंट आहे हे पाहायच्या अगोदर. तर M A E I O U यापैकी आहे का? नाही. तर मग हा कॉन्सोनंट आहे म्हणून आपण ए वापर करायचा. जर एखादा शब्द स्वर आवाजाने सुरू होत असेल, स्वराने, तर त्यावेळेस आपण ॲन वापरतो. जसं की आता पहा, ए एन टी हा शब्द एने सुरू झालेला आहे. तर ए हे काय आहे? A E I O U या वॉवेल्सपैकी एक आहे म्हणून आपण ॲनचा वापर केला. तसे सर्व शब्द वाचून घेऊ आपण. मँगो यमनी सुरू झाला म्हणजे कॉन्सोनंट आहे म्हणून ए वापरलं. टोमॅटो टीनी सुरू झालेला आहे, टी हे कॉन्सोनंट आहे म्हणून आपण ए वापरलं. कॉन्सोनंट म्हणजे काय? व्यंजन. तर बुक, बुक हा शब्द बीनी सुरू झालेला आहे म्हणून बी हे काय आहे? एक कॉन्सोनंट आहे, व्यंजन आहे म्हणून ए वापरलं. A N T ant, A हे वॉवेलनी सुरू झालेलं आहे म्हणून ॲन वापरलं आपण. ॲपल एनी सुरू झालेला आहे म्हणून ॲन वापरलं. कॅप सीनी सुरू झालेला आहे, कॉन्सोनंट आहे, व्यंजन आहे, ए वापरलं. Egg A E I O U या स्वरांपैकीच आहे, ई ईनी सुरू झालेला आहे म्हणून आपण ॲन वापरलं. जसं की ट्री, ट्री हा शब्द टीनी सुरू झालेला आहे, तर टी हे स्वरांपैकी नाही, कॉन्सोनंट आहे म्हणून ए वापरलं. अम्ब्रेला, तर अम्ब्रेला काय? A E I O U, U यूनी सुरू झालेला आहे, यू हे वॉवेल आहे म्हणून ॲन वापरलं. विसल, तर डब्ल्यूनी सुरू झालेला आहे, कॉन्सोनंट आहे, ए वापरलं. Orange, A E I O U, O हे काय आहे? स्वर आहे, वॉवेल आहे म्हणून आपण ॲन वापरलं. केक, केक सीनी सुरू झालेला आहे, तर हे वॉवेल आहे की स्वर आहे? आपलं सॉरी, स्वर आहे की व्यंजन आहे? तर हे व्यंजन आहे म्हणून आपण अ वापरलं. एलिफंट ईनी सुरू झालेलं आहे, तर हे स्वरांपैकी आहे, A E I O U, तर ई आहे, ई ॲन वापरायचं. आवर, आता इथं काय झालेलं आहे? एच हा शब्द सायलेंट आहे म्हणून आपण ओचा वापर केलेला आहे बरं का. हे वेगळं आहे, हे लक्षात आलं का? एच इथे सायलेंट आहे, ओनी सुरू झाला असेल. आवर, आपण असा शब्द कसा उच्चार करतो? आवर, ओ यू आर असा. तर एच सायलेंट असल्यामुळे आपण इथं ॲनचा वापर केला, हे वेगळं आहे. आलं लक्षात? अ आणि ॲन आर्टिकल्सचा वापर केलेला आहे आज आपण. Thank you.